अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मनी अट्रॅक्शनसाठी म्हणजे धनाला आकर्षित करण्यासाठी लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक एंजल नंबर देणार आहे. हा एंजल नंबर पैशासंदर्भातील सर्व अडचणी सोडवेल. तुमच्या घरामध्ये कितीही मोठं जर कर्ज झालेलं असेल किंवा कितीही दरिद्रता आलेली असेल, कितीही गरिबी असेल, कर्जाचा कितीही मोठा डोंगर तुमच्या घरावरती असेल, ह्या सगळ्यातून तुमची मुक्तता होईल. हा एक एंजल नंबर तुमचे धनाचे सर्व प्रश्न सोडवेल आणि तुमच्या जीवनामध्ये धनाला आकर्षित करेल. जसं की तुम्ही वास्तुशास्त्र ऐकलं असेल, धर्मशास्त्र ऐकलं असेल, तसंच एक संख्याशास्त्र असतं आणि संख्याशास्त्रामधील काही संख्यांचा, अंकांचा जर आयुष्यात आपण योग्य पद्धतीने उपयोग केला ना तर आपल्याला पुढे त्याचा असंख्य पटीने लाभ होतो. बघा, बऱ्याच वेळा आपल्याला एखादा नंबर सतत दिसतो, सतत एखादी गाडी गेली तोच नंबर, दुसरी गाडी गेली तोच नंबर, कुठेतरी उभे आहोत तिथे पण असं होतं की एखादा बॅनर वगैरे असतो तिथे पण तोच नंबर, जिथे बाहेर जातोय तिथे तोच नंबर, 77 77, 18 81, 15 22 असे काही कॉमन नंबर असतात जे सतत आपल्याला दिसत असतात. जेव्हा सतत एकच अंक दिसतो तेव्हा आपण समजून शकतो की माझ्यासोबत काहीतरी चांगलं घडणार आहे किंवा या नंबराचा माझ्याशी काहीतरी संबंध आहे, हा नंबर माझ्यासाठी लकी असणार आहे. बऱ्याच वेळा असंही होतं की महिन्याची एखादी विशिष्ट तारीख आली, म्हणजे महिन्याची समजा 1 तारीख किंवा 4 तारीख आली की बरोबर त्या तारखेला माझ्या घरात काहीतरी चांगली बातमी येते, घरामध्ये काहीतरी चांगलं घडतं. बऱ्याच वेळा उलटही होतं, महिन्याची 12-13 तारीख आली की घरात अपघात घडतो, कुणीतरी आजारीच पडतं, आपण त्या तारखा पण लक्षात ठेवतो. बरोबर महिन्याची ही तारीख आली की घरात काही ना काही भांडणं होतात किंवा वाईट घडतं. म्हणजे अशा काही विशिष्ट तारखा असतात ज्या शुभ आणि अशुभ असतात, ज्या आपण स्वतः मानत असतो. बघा, <clears throat> संख्याशास्त्रातील याच काही संख्या असतात ज्या आपल्यासाठी शुभ आणि अशुभ असतात. यातील शुभ असणाऱ्या संख्या ज्याला आपण एंजल नंबर असं म्हणतो, या एंजल नंबरचा जर आपण आपल्या आयुष्यामध्ये योग्य पद्धतीने जर उपयोग केला ना तर पुढे असंख्य पटीने त्याचा लाभ होतो. यातीलच हा एंजल नंबर, तुम्हाला हा जो एंजल नंबर आता मी सांगणार आहे तो तुम्हाला कुठल्याही दिवसापासून वापरायचा आहे. बघा, लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या उपायांमध्ये कुठल्या प्रकारचे नियम पथ्य काहीही नसतं. श्रद्धा आणि विश्वास खूप महत्त्वाचा असतो, मी नेहमीच सांगत असते. तुम्ही कुठलाही एक दिवस डिसाईड करा, त्या दिवसापासून सलग 21 दिवस हा उपाय करा. लक्षात ठेवा, मनात किंतु परंतु असं होतं का, असं जर काहीही आलं तर तो उपाय तिथेच थांबतो. मी करणार आहे आणि याचा बेनिफिट्स मला भेटणार आहे, मी करणार आहे आणि याचा 100% लाभ मला मिळणार आहे, असं पूर्ण पॉझिटिव्हिटीने जर तुम्ही तुमच्या मनामध्ये ठरवलं आणि त्यानंतर पूर्ण पॉझिटिव्हिटीने तुम्ही जर हा उपाय केला तर तुम्हाला मी सांगते 21 दिवस खूप झाले, 21 तासातच तुम्हाला याचा लाभ व्हायला सुरुवात होईल. आता याच्यासाठी काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर एक लाल रंगाचा कागद घ्यायचा आहे. शक्यतो लाल घ्या, नसेलच तर मग सफेद घ्या. ठीक आहे, छोटासा, अगदी छोटासा लाल किंवा सफेद रंगाचा एक कागद घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला जो मी नंबर सांगते हा नंबर तुम्हाला लिहायचा आहे. सगळ्यात अगोदर जो पेन तुम्ही घ्याल तो शक्यतो हिरव्या रंगाचा घ्या किंवा मग हिरवा घ्या, पिवळा घ्या किंवा मग लाल, तिघांपैकी कुठलाही रंगाचा एक पेन घ्या. तुम्हाला आता जो अंक सांगते तो अंक आहे 15, नीट आहे का, 15 1 5 22 27, 15 22 27, 1 5 2 2 2 7, 15 22 27, 15 22 27, 1 5 2 2 2 7. ठीक आहे, हा नंबर त्या कागदावरती लिहून झाला की त्याच्यानंतर या कागदाला थोडंसं पाणी लावायचं, एक किंचित पाणी लावायचं आणि हा कागद थोडासा ओला करायचा आणि ओला केलेला हा कागद आपल्या बेंबीच्या जवळ टच करायचा. आपली जी बेंब असते म्हणजे आपली जी नाभी असते त्या नाभीला लावायचा. थोडं पाणी लावल्यामुळे ते आपल्या बेंबीला सहज चिटकून जाईल. ठीक आहे, आपल्या बेंबीला ते स्पर्श करायचा आहे आणि आपल्या बेंबीच्या जवळ तो कागद तुम्हाला टच करायचा आहे. बघा, आपली जी नाभी आहे त्यामध्ये खरं तर सगळ्यांनाच अगदी माहिती असेल की आपली जी नाभी असते ही पैसा आकर्षित करण्यासाठी असेल किंवा धन आपल्या घराकडे खेचण्यासाठी असेल, अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आपली जी नाभी आहे त्यामध्ये नवतत्वांचा समावेश आहे. जेव्हा तुम्ही नाभीच्या जवळ हा नंबर चिटकवून ठेवाल, जेव्हा तुम्ही नाभीच्या जवळ हा नंबर चिटकवून ठेवाल तेव्हा तुमच्याकडे ते नव जे तत्व आहेत ना ते जागृत होतील. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं तत्व जे आहे ते म्हणजे मणिपूर चक्र. हे मणिपूर चक्र जे आहे ना ते मनी आकर्षित करण्यासाठी, इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि कुठल्याही व्यक्तीला आपल्याकडे अट्रॅक्ट करण्यासाठी मणिपूर चक्र जागृत असणं खूप महत्त्वाचं आहे. नवतत्वांपैकी सर्वात महत्त्वाचं असणारं मणिपूर चक्र, ज्याचा थेट संबंध आपल्या नाभीशी असतो. जेव्हा हा एंजल नंबर असणारा कागद तुम्ही तुमच्या नाभीजवळ चिटकवाल तेव्हा तुमचं जे मणिपूर चक्र आहे ते जागृत होईल आणि जेव्हा ते जागृत होईल तेव्हा तुमच्याकडे मनी, व्यक्ती ह्या अट्रॅक्ट व्हायला सुरुवात होईल. आता हे किती वेळ राहील तर 5 मिनटं, 10 मिनटं, 15 मिनटं, जेवढा वेळ राहील तेवढा वेळ ठेवायचं. पुन्हा थोडं पाणी लावायचं आणि पुन्हा ते बेंबीच्या जवळ लावून द्यायचं.
असं दिवसातून तो एकच कागद 2-3 वेळा तरी कमीत कमी लावा. सकाळी लावले, पुन्हा तोच कागद घ्या, दुपारी थोडं पाणी लावा, पुन्हा नाभीजवळ ठेवा, पुन्हा तिसऱ्या वेळेस फक्त तो कागद लावत असताना तो जो नंबर आहे तो कंटिन्यू मनात म्हणत राहायचा, कंटिन्यू मनात म्हणत राहायचा. आणि मनात म्हणत असताना तुमचं जेही पैशासंदर्भातील काम असेल किंवा पैसा येणं असेल तर तो पैसा येत आहे, धन आकर्षित होत आहे असं मनामध्ये पूर्ण चित्र उभं करायचं की मी खूप धनवान झालेलो आहे, मी खूप श्रीमंत झालेलो आहे, माझ्याकडे धन आकर्षित होत आहे, माझे पैशांचे सगळे मार्ग जे ते खुले झालेले आहेत आणि मी आयुष्यात खूप जास्त त्याला म्हणतात की पैशाने श्रीमंत झालेला आहे. असं पूर्ण चित्र डोळ्यासमोर आणून तुम्हाला thank you universe, thank you universe, thank you universe, thank you universe हा एक शब्द म्हणायचा, म्हणजे ब्रह्मांडाला धन्यवाद द्यायचे. पुन्हा दुसऱ्या दिवशी काय करायचं, पुन्हा सेम कागद घ्यायचा. बघा आता समजा आजच्या दिवशी मी हा उपाय करायला सुरुवात केली तर हा जो कागद आहे हा एकच दिवस वापरायचा. एक दिवस वापरल्यानंतर तो जो कागद आहे तो एखाद्या झाडाखाली किंवा वाहत्या पाण्यात सोडून द्यायचा. पुन्हा नव्याने दुसरा कागद घ्यायचा, पुन्हा सांगितलेला नंबर जो आहे 22 15 27 हा नंबर पुन्हा एकदा लिहायचा, सॉरी 15 22 27 हा नंबर पुन्हा एकदा लिहायचा. लिहिल्यानंतर पुन्हा आपल्या नाभीला तो दिवसभर कागद चिटकवायचा. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा तो सकाळीच अंघोळीच्या अगोदरच तो कागद काढायचा आणि कुठल्याही झाडाखाली टाकून द्यायचा. पुन्हा तिसऱ्या दिवशी सेम याच पद्धतीने असं 21 दिवस करायचं. 21 दिवस 21 कागद लागतील छोटे छोटे, 21 वेळा तोच नंबर लिहायचा आहे. 21 वेळा तुम्हाला जे सांगितलेलं आहे की कंटिन्यू तुम्हाला त्या नंबराचा एक जप करायचा आहे, चांट करायचा आहे. 21 दिवसांमध्ये परिस्थिती बदलायला लागेल, परिस्थिती सुधारायला लागेल, जे गरिबीचे दिवस आहेत ते कमी व्हायला लागतील आणि तुमच्या जीवनामध्ये भाग्योदय घडायला सुरुवात होईल, मनी अट्रॅक्ट होईल आणि तुमच्या घरामध्ये पैसा यायला सुरुवात होईल. अत्यंत साधा सोपा पण धनाला आकर्षित करणारा, पैशांच्या मार्ग सोडवणारा हा एंजल नंबर आहे. हा एंजल नंबर तुमच्या आयुष्यातील सर्व आर्थिक चणचणी ज्या आहेत त्या कमी करेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा.